परिसर अभ्यास भाग 1, इयत्ता पाचवी स्वाध्याय, पाठ चौथा, पर्यावरणाचे संतुलन. प्रश्न पहिला, काय करावे बरे कीटकनाशक न वापरता धान्यातील किडे घालवायचे आहेत? उत्तर, धान्य कडक उन्हात वाळवावे. त्यानंतर ज्यात ते साठवायचे आहे त्यात कडुलिंबाचा पाला टाकावा. तसेच हिंग कापडात बांधून त्यात ठेवावे. त्यामुळे धान्याला कीड लागत नाही. प्रश्न 2, जरा डोके चालवा, अन्न साखळी तयार करा. बेडूक, घार, अळी, साप, गवत. उत्तर आहे गवत, अळी, बेडूक, साप आणि घार. प्रश्न 3, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ, अन्न साखळी म्हणजे काय? उदाहरण लिहा. उत्तर, एका सजीवावर दुसरा सजीव अन्नासाठी अवलंबून असतो. अन्नासाठी सजीव अशा रीतीने परस्परांशी साखळीप्रमाणे जोडलेले असतात. अशा साखळीला अन्न साखळी म्हणतात. उदाहरणार्थ गवत, अळी, बेडूक, साप आणि घार. हा, पर्यावरणाचे संतुलन कसे राखले जाते? उत्तर, कोणत्याही पर्यावरणात अनेक अन्नसाखळ्या व अन्नजाळी असतात. त्याचप्रमाणे निर्जीव घटकही चक्राच्या स्वरूपात फिरत असतात. जलचक्र, सूर्यप्रकाश, वनस्पती, कार्बन डायऑक्साईड व ऑक्सिजन अशा चक्रात सजीव निर्जीव यांच्यातही परस्पर देवाणघेवाण होत असते. पर्यावरणातील सर्व चक्रे अखंडितपणे चालू राहिली की पर्यावरणाचे संतुलन राखले जाते. 4. वनस्पतींच्या वाढीसाठी जमिनीतील कोणत्या पदार्थाचा वापर आवश्यक आहे? उत्तर, वनस्पतींच्या वाढीसाठी मातीमधल्या पोषक पदार्थांची आवश्यकता आहे. हे पोषक पदार्थ खतांवाटे वनस्पतींना मिळतात. तसेच प्राणी व वनस्पतींचे मृत अवशेष, प्राण्यांचे मलमूत्र हे पदार्थ मिळाल्यावरच वनस्पतींची जोमाने वाढ होते. प्रश्न पाचवा, चूक की बरोबर ते लिहा. अ, पर्यावरणात सूक्ष्मजीवांचा समावेश होतो, बरोबर. आ, जैवविविधता जपणे आवश्यक आहे, बरोबर. आणि ई, नाकतोडा पक्षाला खातो, चूक.